मंडळी नमस्कार. सध्या पावसाळा सुरू झाला आहे, त्यामुळे पुन्हा एकदा दूध व्यवसायाकडे शेतकरी राजा बळीराजा त्या ठिकाणी वळू लागलाय. सध्या मी पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठा बाजार असणारा सांगोल येथील जनावरांचा बाजार, त्या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठा बाजार भरतो. या बाजारामध्ये नेमकं कशी प्रकारे उलाढाल होते आणि पावसाळ्यामुळे कशी खरेदी विक्री वाढ झाली ते आपण मंडळी या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पश्चिम महाराष्ट्रातील सगळ्यात मोठा सांगोल बाजार, पावसाळ्यामुळे हा बाजार चांगला भरलेला आपण पाहतोय आणि या बाजारामध्ये त्या ठिकाणी लहान लहान वासरं असतील, लहान लहान पाड्यांना त्या ठिकाणी मोठी मागणी आहे. माझ्यासोबत असेच अकलूजचे एक व्यापारी आहे, गेल्या अनेक वर्षांपासून ते व्यापार करताय आणि सांगोल बाजारामध्ये त्यांनी आणलेल्या पाड्यांना चांगले गिराईक लागले. बरीचशी मंडळी त्या ठिकाणी येऊन बघून जात आहे. पाड्यांना का महत्व वाढलं आणि पाड्या लोक का घेत आहे ही सगळी माहिती त्यांच्याकडनं आपण जाणून घेत आहोत. नमस्कार, तुमचं काय नाव?
नमस्कार. संजय श्रीपती भोसले.
संजय बर बर, किती पाड्या आणले?
श्रीपती भोसले. हा, अकलूज. 8-9 आणले होते, 2-3 निकले ते.
बर, कसं आहे मार्केट सध्या?
मार्केट चांगलं आहे त्या कारण.
बर, कशी रेंज आहे आता?
40 45 बारकी पाड्या 30 अशा पाड्या इच्छा पुढे सगळ्या मार्केट.
20च्या पुढं.
हा,
गाईपेक्षा पाड्यांना किंवा वासरांना जास्त मागणी वाढली, कशामुळे?
लोक गोरगरीब सांभाळतात नेऊन ना, ते लहानाचं मोठं करून ते या झालं विकते ते का ना.
बर,
शेतकरी लोक पण येते, आपलं डबल धंदा म्हणून खताचा पण उपयोग होतो आणि शेणाचा ह्याचा पण उपयोग होतो.
हा,
मग या झालं की विकून टाकते ते पडी.
मग ती वासरी किंवा पाडी असेल ती गाय करायला तर भरपूर वेळ लागतो ना.
हा, म्हणजे लागवड ह्या जातीची पाडी असते तर वर्षाचाच वेळ होती ना, आणि असं नेलं तर 1.5 वर्ष लागतं त्याला.
बर बर, म्हणजे एवढं 1.5 वर्ष सांभाळणं परवडतं का मग?
हा, शेतकऱ्याला पडतो ना घरची वैण असल्यामुळं.
बर,
कोण कामगार असले तर आपलं छोटं जाऊन आणते जाऊन.
तुम्ही कधीपासून व्यापार करताय?
हा, 30 वर्ष झालं, 30 वर्ष.
कधीपासून व्यापार करताय? पाड्याच विकताय पहिल्यापासून?
पाड्या पाड्या
पाडी विकताना लोक काय काय बघतात मग?
दात बघते, डोळं बघते, चार थानं बघते ती, पिशवी बघते ती, असं
बर बर
चेक करून घेते ती.
बर, मग आता हे सगळे आपले रेग्युलर पाड्या का बेंगलोर HF आहे?
असं नाही, बेंगलोर नाही, आम्ही इकडे खेडेपाड्याने जास्त ते ना.
बर, त्या घेऊन विकतात तुम्ही. आता जास्त हायेस्ट पाडी किती किमतीची विकले गेले आतापर्यंत?
आतापर्यंत म्हणलं तर 50-60 पण गेली.
60 पर्यंत.
हा, म्हणजे 2 वर्ष, म्हणजे लावच्या मापाची मोठी एकदम पाडी.
किती वर्षाची? बर बर बर, आता पाऊस पडायला सुरुवात झाली, बाजार कसा वाटतोय तुम्हाला?
हा, डोक्यावर पाडी 60 पण गेली ती. हा, हलणार की पावसावर हलणार.
गर्दी बरी वाटते का?
हा, गोरगरीब नेते ती किंवा शेतकरी वैरण असते नेते ते लोक सांभाळते ते अशी करते.
बर, हा हा, दुधाचे रेट पण काय कमी असं होत सारखं मग?
हा, कमी जास्त रेट, मग रेट गायचं दुधाचा रेट कमी पडला तर गाय पाड्याचा रेट कमी होतो.
बर
दुधाचा दर वाढला की पाड्याचा दर होतो.
समजा तुम्ही आता पाड्या विकल्या आणि एखादी पाडी काय खराब कमी असं लागली, पुन्हा कसं असते मध्ये?
नाही नाही, कसं ती चेक करून घेतो ना आम्ही सोना. आता खराब लागली तर मग खराब आपलं जे ते मग सगळं नशीब मनाचं थोडक्यात.
बर बर.
तसा तर आम्ही खराब घेतो ना.
किती पाड्या दर बाजाराला आणता तुम्ही?
इथं अकलूज, इथं 9-10 पाळ्या असते, त्या 6 अकलूज मध्ये असते ती, अकलूज 9-10 असते ती.
बर. 9-10 आणल्या सगळं विक्री होऊन जातात.
काय ऐकते ती, काय राहते ती, असं असं.
बर. तरी किती रविवार, एका रविवार किती धंदा होता तरी साधारण?
धंदा म्हणजे किती लाख दोन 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 एक लाखाचा माल विकतो आम्ही इथं, 2-2.5 लाखाचा माल.
बर. आणि ते विकून पुन्हा हे व्हायचं.
हा, परत एकाची परत अकलूज राहिलेला माल परत न्यायचा एकाचा असं.
बर. मला तुम्ही आज व्यापार करता, मग सांभाळताना काय कसं काळजी घेता येईल?
वैरण नाकवान कटवाळ घालायचे आपण त्यांना.
बर बर. खुराक वगैरे?
खुराक नाही ठेवत आम्ही, पण वैरण बी असते भरपूर असे.
बर. काय तर म्हणजे आपण बघितलं, संजय भोसले हे व्यापारी आहे, पाडी वासरे विकण्याचं काम या ठिकाणी करताय. सांगोल बाजारामध्ये पाड्यांना चांगलं महत्व आलंय, चांगली मागणी वाढल्याचंही त्या ठिकाणी आपल्याला सांगताय. म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलला पाहिजे असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा.